नमस्कार, मी प्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते तिखट पाहुणचार रेसिपीजमध्ये. तर आज आपण उन्हाळ्यात आवर्जून करावे असे चिंच गुळाचे चटकदार वरण बनवतोय. साधीच पद्धत आहे. तर त्यासाठी अर्धा वाटी तूर डाळ आणि पाव वाटी मुगाची डाळ, तर यांपैकी तुम्ही कुठलीही एक डाळ घेतली तरी चालते, पण अशी मिक्स डाळ घेतली की वरण छान दाटसर होतं आणि चवही छान येते. तर डाळ स्वच्छ करून धुवून त्यात एक ग्लास पाणी घातलं, नंतर कुकरला लावून 4 शिट्ट्या करून घेतल्या आणि इथे अशी मस्त डाळ शिजली. तर चमच्याने घोटून घेते. फोडणीसाठी इथे एक टोमॅटो बारीक चिरून घेतला, 1 इंच इतका गुळाचा खडा, नंतर 3 ते 4 चिंच यातील बिया काढून घेतल्या, कोथिंबीर, कढीपत्ता आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या ह्या थोड्याशा ठेचून घेतल्या. तर चला फोडणी देऊया. त्यासाठी गॅसवर कढई ठेवून त्यात 1 चमचा तेल गरम करायला ठेवलं होतं. तर तेल गरम झालं की गॅस कमी करायचा, नंतर त्यात पाव चमचा जिरं आणि पाव चमचा मोहरी चांगलं तडतडलं की लगेच ठेचलेला लसूण घालून परतून घेतला. नंतर पाव चमचा हिंग आणि कढीपत्ता घातला. थोडासा कढीपत्ता तडतडला की यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा आणि टोमॅटो नरम होईपर्यंत परतून घ्यायचा. तर नेहमीच आपण फोडणीचं वरण बनवतो तशीच ही पद्धत आहे, फक्त यामध्ये चिंच आणि गूळचा वापर केलेला आहे. तर टोमॅटो नरम झाला, आता यामध्ये काही पावडर मसाले घालूया. त्यात पाव चमचा धने पावडर, पाव चमचा लाल तिखट, सोबतच एक हिरवी मिरची बारीक करून टाकली आणि पाव चमचा हळद. तर इथे मी हिरवी मिरची नंतर घातली, तुम्ही सुरुवातीला तेलात घालत असाल तर तशी घाला. तर हे छान मिक्स करून घेऊ. तर हे चांगलं मिक्स करून झालं तर लगेच यात घोटलेली डाळ घालायची. आता वरतून डाळ किती पातळ हवी तसं पाणी टाकायचं. जी चिंच घेतली होती ती घालूया. सोबतच गूळ हा असा हातानेच कुस्करून घातला आणि वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकलं. मिक्स करून मध्यम आचेवर चांगली एक खळखळ उकळ काढून घ्यायची. तर बघा इथे झटपट असं उन्हाळा स्पेशल चटपटीत असं गोड आंबट तिखट चवीचं वरण तयार, जे की आपण भात, चपाती किंवा नुसतं सुद्धा पिऊ शकतो. चिंच गुळाने चविष्ट तर बनतेच, पण तोंडाची चवही वाढते. तर यामध्ये मी डायरेक्ट चिंच घातली. चिंच ही भिजवून तिचा कोळही तुम्ही घालू शकता. वरण तयार आहे, गॅस बंद करूया. तर आजचे चिंच गुळाचे वरण आवडले तर रेसिपीला लाईक करा आणि अशाच झटपट रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.